श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कितीही कष्ट केलं तर घरामध्ये बरकत नाहीये. सोमवारी हा उपाय करा, बघा 10 दिशांनी पैसा येईल. पैसा येण्यासाठी एक सुंदर असा एक भगवान शंकरांचा एक उपाय आणलेला आहे. जर सोमवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय करताय तर मी प्रामाणिकपणे सांगतो, सगळ्यांची परिस्थिती बदलेल. पैसा इतका येईल की तुम्हाला सांभाळता येणार नाहीये. मी खरं सांगतो, कारण भगवान शंकर आपल्या भक्तांना हजारो हातांनी देत असतात. जर भोलेनाथ एखाद्यावर प्रसन्न झाले तर बघा त्याचं अख्खं जीवन बदलून जातं. म्हणून तुम्हाला सांगतो की भगवान शंकरांचे तुम्ही पाय धरा, बघा निश्चितच तुमच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस येतील आणि घर अगदी गोकुळासारखे होईल. माहिती आवडली तर नक्की अनेक लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. नाही व्हिडिओ आवडला डायरेक्ट सांगतोय डिसलाईक करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय म्हणून कमेंट टाका. नवीन कुणी असेल दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आता मी सगळा पसारा तुम्हाला सांगत बसत नाहीये. तुमच्या घरामध्ये काय कंडिशन चालू आहे, तुमच्या घरामध्ये काय कटकटी चालू आहेत, वादविवाद चालू आहे, कोणती बाधा आलेली आहे किंवा काय आलेलं आहे, मी डायरेक्ट तुम्हाला इलाजच सांगतो. तुम्ही तो इलाज दर सोमवारी असं 4 सोमवारी तुम्ही तो इलाज करून पहा, बघा निश्चितच तुम्हाला त्यातून बेनिफिट होईल, फायदा होईल आणि प्रॉफिटही होईल. फक्त अंतकरणापासून करायचंय. जे पण भक्ती करताय, जी पण सेवा करताय, अंतकरणापासून करायचंय. पूर्ण शरणागती करायची, आपण शून्य आहोत असं समजायचंय आणि त्याप्रमाणे आपण भगवंताची सेवा करायची. सोमवारच्या दिवशी आपण स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर काहीच घ्यायचं नाहीये, फक्त पाणी पिलं तरी चालेल, काही खायचं नाहीये. एक तांब्याभर पाणी घ्यायचं, एक अगरबत्ती घ्यायची, जर भस्म घरामध्ये असेल तर ते घ्यायचं आणि सरळ शिव मंदिर गाठायचं. सोमवारच्या दिवशी सकाळ सकाळी तुम्ही शिव मंदिरामध्ये गेला की एक तांब्याभर जल भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला अर्पण करायचे. अर्पण केल्यानंतर भस्म नेला असेल, भस्म पिंडीला लिंगाला तुम्हाला लावायचंय. लावल्यानंतर तिथं अगरबत्ती प्रज्वलित करा. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक छोटस काम करायचंय. आता हे काम महत्वाचं आहे बरं का.
जर तुमच्याकडे शिवरक्षा स्तोत्राचं जर पुस्तक असेल तर ते पुस्तक ही तुम्ही मंदिरात घेऊन जावा आणि तिथं बसून शिवरक्षा स्तोत्र एकदा तुम्ही तिथं बसून पाठ करा. बघा तुमचं कितीही मोठं संकट असू द्या, दुःख असेल, भोलेनाथ भोले बाबा हरून घेतील. जर तुमच्याकडे पुस्तक नसेल, आता अनेक जो लोक म्हणतील की दादा हे पुस्तक कुठे मिळेल, जिथं पण पुस्तकांची दुकानं आहेत, आध्यात्मिक पुस्तकांची दुकानं आहेत, तिथं जावा, तिथं तुम्हाला नक्की शिवरक्षा स्तोत्राचं पुस्तक भेटून जाईल. आता हे पुस्तक तुम्ही नेऊन तिथं वाचायचंय. जर नाही अवेलेबल झालं, गावाकडे खेड्याकडे नाही अवेलेबल होत तर त्यांना सांगेन, मोबाईल तर सगळ्यांकडे आहेत, युट्यूबला सर्च करा. सर्च करून फक्त मोबाईलवर तिथं बसून ऐका. ऐकून झाल्यानंतर एक कळकळीची छोटीशी भोले बाबांना एक विनंती करा, हे भोलेनाथा, हे भगवान शंकरा, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, मी खूप हीन आहे, दीन आहे, गरीब आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये कोणत्याच मंगल गोष्टी होत नाहीयेत. माझ्या जीवनामध्ये अनेक लोक मला फसवतात, माझ्या घरामध्ये दरिद्री आलेली आहे. हे भोलेनाथा, तुमच्या मुलावर कृपा करा. हे भगवंता, तुमच्या मुलीवर कृपा करा. एवढी कळकळीची विनंती करा. 4 सोमवार काय, मी म्हणतो प्रत्येक सोमवारी ही सेवा करा. आयुष्याचं कल्याण नाही झालं तर बोला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.